नमस्कार मंडळी, तर आपण सध्या आहोत गाणगापूरच्या दिंडीत.
नमस्कार.
मी सुद्धा या दत्तभक्त आहे आणि माझ्या अगदी जन्माच्या आधीपासून ही चालणारी वारी आहे. हे जतचे एक अभूतपूर्व ऐतिहासिक जतनं सुरू केलेली एक जत गाणगापूर दिंडी ही फार अगदी जुन्या याच्यापासून, अगदी एकोणीसशे एक्क्याऐंशीपासून एक्क्याऐंशीपासून ही दिंडी चालत आलेली आहे. या दिंडीचे अनेक काही याच्यातील स्वर्गीय दिवंग दिवंगत आहेत, ते आज आपल्यात हयात नाहीत, ज्यांनी सुरू केले होते. त्याच्यापैकी काही सेवा करणारे आपल्या सोबत आहेत आणि त्यांची आज आपण खास त्यांच्याशी आपण वा वार्ता करूया. त्यांनी सांगतील की बाबा सुरुवात कशी झाली, काय. आज अतिशय सोयीस्कर आहे, आज सगळ्या अडीअडचणी नसून आज सगळ्या अतिशय सुखकर सोयीस्कर आहे. पण ज्या वेळेला एक्क्याऐंशी सारख्या सालामध्ये ही दिंडी सुरू केली, अगदी त्यावेळेला रस्ते नव्हते, अगदी सोयी नव्हत्या, काय नव्हत्या, त्यावेळेला काय परिस्थिती होती आणि आज काय परिस्थिती आहे, काय तो अनुभव आहे सुखाचा, काय तो देवाच्या साक्षात्काराचा, देवाच्या भक्तीचा आणि देवाचा एक श्रद्धेचा, आपण त्यांच्याशी बोलूया. आपल्या सोबत आहेत पुंडलिक पांढरे आणि बसुमामा चौगुले, जे भजनी पण आहेत, पकवाजवादक आहेत, विनेकरी आहेत आणि त्या जुन्या ह्याच्यातले सगळ्यांचे सहकारी आहेत.
हॅलो अण्णा, मी वळसंगला आलो आहे.
आज त्यांच्याशी बसुमामा सगळे प्रेमाने त्यांना मामाच म्हणतात, ते तसं वयाने ज्येष्ठ आहेत पण सगळ्यांनी अगदी प्रेमानं अगदी भक्तीने त्यांच्यावर इतकी श्रद्धा आहे लोकांची, सगळे लहानापासून थोरापर्यंत सगळे मामा म्हणतात. चला तर मग मामाशी वार्ता करू. मामा, ही सुरुवात कशी झाली, काय झाली आणि काय आहे?
सुरुवातीला दिंडी पाच लोकांच्या बरोबर सुरुवात, त्यानंतर पुढं पुढं वाढत गेलेली एवढी संख्याबळ आतापर्यंत केलेलं हे एवढं आम्हाला माहीत आहे. हा,
एकोणीसशे एकोणऐंशीला पहिले पाच लोक होती. रेवणसिद्ध शिवणगी आणि राम चव्हाण आणि
राम चव्हाण, शरद निगडेकर,
जोगसाहेब
शरद निगडीकर,
निगडेकर, सदामामा आणि
जोगसाहेब.
सदामामा आणि जोगसाहेब असे पाच सहा जणांनी पहिले पाठीवर वजं घेऊन असे पाच पाच सहा वर्षे केले.
जोग.
त्यानंतर वाहनं केली, त्यानंतर जेवणाची सोय केली, त्यानंतर ट्रक, भजनी मंडळ अशा आम्ही सुरुवात केली. त्यानंतर आता गा गावोगावी लोक, पहिला आम्हाला कोण देत नव्हतं, जेवणाचं म्हणा नाश्त्याचं काय कोणी देत नव्हतं. पण आमचे असे लोक हे होऊन लोकांच्या मनामध्ये दत्त शिरला आणि त्यांनी आत्तापर्यंत जिथं मुक्काम असतो तिथं जेवण देतात, कुठं मध्ये आधी नाश्ता देतात. वळसंगला मात्र पहिल्यापासून आमच्याबरोबर लोकं आहेत. वळसंगची लोकं आम्हाला दरवर्षी भोजनाचे, दुपारची जेवणाची सोय करतात आणि तिथले बरेच महबूब महबूब शेख ना, महबूब, हां महबूब आणि एक कुलकर्णी,
महबूब
इरगोंडा,
पिरगुंडा, हे सगळे जण आमचा पहिला हे नाव काय होते,
विश्वनाथ विश्वनाथ बाबुराव चव्हाण
हां विश्वनाथ. आणि मग तो वारला नाही, वारला किती, शिवा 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 हे
टिळे डॉक्टर ते हां हां
शिवा दऱ्यापणा
सगळे आमच्याबरोबर हां फार जुन्या माणसं आम्हाला आत्तापर्यंत सहकार्य केलं.
पहिल्या दिवसाचं दुपारचं जेवण हे वळसंगच्या वतीनं असतंय आणि वळसंगची सुद्धा त्यांची त्यानंतर त्यांच्यासोबत सुरुवात झाली, त्यांनी सुद्धा यायला, पण नंतर त्यांनी सुद्धा एक दिंडी निर्माण केली.
हे
किती साली?
सत्याऐंशीला
सत्याऐंशीला सुद्धा त्यांची सुद्धा एक दिंडी स्वतंत्रपणे त्यांच्यासोबतच जतवाल्यांच्या सोबत त्यांची सुद्धा दिंडी सुरू झाली, त्यांची सेवा सुरू झाली. आज इथं त्यांनी पादुका आणि इथं पावन इथं केलेलं आहे, स्थान केलेलं आहे आणि इथं त्यांची सेवा केली जाते. तर त्यांच्याशी आपण बोलूया. काय सांगा
सांगा मला.
एकोणीसशे सत्याऐंशीला जतची दिंड म्हणजे जतच्या दिंडीमध्ये आमच्या गावातले हुच्चप्पा टेळे डॉक्टर आणखीन विश्वनाथ बाबुराव चव्हाण ही दोन व्यक्ती त्या जतच्या दिंडीमध्ये सहभागी झाले. जतचे सात माणसांची दिंडी होती, त्यामध्ये हे आमचे दोन सहभागी झाले आणि त्या दोना दोघांनी सुरुवात केल्यानंतर तिसऱ्या चौथ्या वर्षी मग शामराव यशवंत जाधव शेड्याळचे, सुरेश चव्हाण म्हणून आमच्या वळसंगमधले आहेत ते, हां तुकाराम जाधव, हे असे शशिकांत गिरीबुवा, तानाजी पाटील, भीमसेन माळी असे एक पाच सहा जणांचा आमचा ग्रुप होता.
तुकाराम जाधव, तुकाराम जाधव,
तो ग्रुप जॉईन केला आम्ही जतच्या दिंडीबरोबर. मग जतच्या दिंडीबरोबर पाच सहा लोकांची पहिल्यांदा आम्ही चहा पाण्याची व्यवस्था करत होतो. चहा पाण्याची व्यवस्था करत असताना मग दिंडीचं स्वरूप वाढलं. स्वरूप वाढल्यानंतर वळसंगच्या सगळ्या तमाम भाविक लोकांनी सगळ्यांनी मिळून की आपण दुपारच्या जेवणाची व्यवस्था करूया असं बोलल्यानंतर मग दुपारच्या जेवणाची आम्ही सुरुवात केली. आणि सुरुवात केल्यानंतर तेव्हापासून गावातली लोकं भक्तिभावानं दिंडीमध्ये सामील व्हायला लागले. मग पाचाचे सहा झाले, आठ झाले, दहा झाले, पंचवीस झाले, पन्नास झाले. पन्नासामध्ये आता ज्येष्ठमध्ये तर सुरुवात केलेल्या दिंडीमध्ये म्हणल्यानंतर मी एकटा आहे. आता माझ्यानंतर माझे मित्र अगोदर ते स्वर्गीय विश्वनाथ बाबुराव चव्हाणांनी सुरुवात केली होती, त्यांच्यानंतर आता आम्हीही वाव म्हणजे वजं वाहतो आता. आता त्याच्यानंतर आता नवीन तरुण मंडळ आमच्या ह्या मंडळामध्ये आता नवीन सगळे म्हणजे तयार झालेले आहेत.
इरगोंडा बिराजदार,
त्या नवीन झालेल्या ह्याच्यामध्ये इरगोंडा बिराजदार आहे आणि आपला संजय शिंदे सरकार आहेत आणि
माने.
दत्ता चव्हाण आहे. हे सगळे
यासह अनेक वळसंगगावचे त्यांचे सहकारी आहेत, त्यांची अखंड सेवा ही सुरूच आहे.
वळसंगावचे. हां,
या जतची दिंडी जी सुरू झाली पाच माणसापासून सुरू झाली होती, ती आज पंचवीसशे ते तीन हजार पर्यंत, याच्याही अधिकच असते. तर इतका हा प्रवास आहे. एक्क्याऐंशी ते दोन हजार चोवीसचा हा जो प्रवास आहे, अगदी पाच माणसापासून सुरू केल्यापासून ते आज त्या पाच माणसाचं आज पंचवीसशे ते तीन हजार इतकी लोक आणि अनेक ठिकाणी मुक्काम होतो, अनेक ठिकाणी भक्तांचे सेवा होते, भक्ताकडून दान मिळते, मंडळाकडूनही सेवा केली जाते. यावर्षी एक अनोखा उपक्रम म्हणजे यावर्षी रथ केलेले आहेत. अतिशय भव्य दिव्य आणि सुंदर असा रथ केलेले आहेत आणि रथामध्ये देवाची पालखी, दत्त महाराजांची पालखी ठेवून हे सुरू झालेलं आहे. आज हा पहिला दिवस आहे. आपण रोज रोजचा रोज आपण भेटणार आहोत. आज पहिला दिवस आहे. यानंतर मुक्कामाच्या ठिकाणी देखील आपण यापुढे आपण जाणार आहोत. यासह अगदी दत्त जयंतीपर्यंत हे सगळं अपडेट राहणार आहे. नमस्कार.